नमस्कार मित्रांनो, विधानसभेच्या निवडणुकीतल्या दारुण पराभवानंतर जवळपास 2 महिन्यानंतर महाविकास आघाडीला आपल्या पराभवाची समीक्षा करायला, त्याची कारणमीमांसा शोधायला वेळ झालेला आहे. खरं तर ही गोष्ट पराभवानंतर आठवडाभरात व्हायला हवी होती, कारण महाराष्ट्रात अजूनही महापालिकांच्या आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका बाकी आहेत. त्या कधी होतील कल्पना नाही, पण काही जण म्हणतात एप्रिलमध्ये होतील, काही जण म्हणतात सप्टेंबरमध्ये होतील, पण 2025 सालीच त्या होतील असं लोक छाती ठोकपणे सांगतायत. आणि विधानसभेला विजयानी हुलकावणी दिल्यानंतर किमान महापालिकेत विजय मिळवून एक आपली सत्तेची मशाल, अस्तित्वाची मशाल धुगधुगत ठेवण्याचा प्रयत्न करणं हातात होतं. पण एकूणच बघितलं तर ही जी कारणी मीमांसा करण्याचं काम आहे ते विश्लेषणाचं काम आहे का एकमेकांचं कपडे फाडण्याचं काम चालू आहे हे कळत नाही आहे. याचं कारण सगळ्याच पक्षांना एकमेकांबद्दल असलेला अविश्वास. उबाठा सेनेला वाटतंय की आता शरद पवारांचा सगळाच्या सगळा पक्ष त्यांना आणि सुप्रिया सुळेंना सोडून भाजपाच्या सोबत, राष्ट्रवादीसोबत, राष्ट्रवादीत विलीन होऊन अशा प्रकारे जाणार आहे. दुसरीकडे राष्ट्रवादीच्या लोकांना वाटतंय की काँग्रेस मधले काही नेते फुटतील आणि भाजपात येतील. तीच गोष्ट उबाठा सेनेबद्दलही सांगितली जाते. ज्या प्रकारचे त्यांचे प्रयत्न चालू आहेत ते बघता समोरून मोदींना आणि भाजपाला आणि फडणवीसांना आणि निवडणूक आयोगाला शिव्या घालता घालता पाठून कधी एकदा तुमच्यासोबत येतोय असं आम्हाला झालंय अशा प्रकारची विनवणी करतील. प्रत्यक्षात कोण काय करेल हे माहिती नाही, पण तिघांना एकमेकांबद्दल इतका अविश्वास आहे, म्हणजे इतका पराकोटीचा अविश्वास असलेले तीन पक्ष महाराष्ट्रात एकत्र कसे आले आणि एकत्र कसे नांदले आणि एकत्र कसे लढले आणि लोकसभेत त्यांना अनपेक्षितरित्या एकत्र यश कसं मिळालं, आज हे एक कोडं वाटतं. त्यांच्यातली युती नैसर्गिक नव्हती, आघाडी नैसर्गिक नव्हती, केवळ स्वार्थाची आणि संधी साधूंची ही आघाडी होती. आणि त्यामुळे विधानसभेतल्या पराभवानंतर म्हणजे दहीहंडी एखादी उभी असते, थरावर थर लावले जातात आणि हंडी फोडायची असते, पण आधीच खालच्या थरातला कोणतरी एखादा माणूस हालतो आणि मग प्रत्येकाला वाटतं की दुसरा कोणतरी पाडणार, त्याच्यापेक्षा आपणच बाजूला झालेलं चांगलं, म्हणजे वरनं पडणारे गोविंद आपल्या अंगावर नाही पडणार.
तशा प्रकारची अवस्था महाविकास आघाडीत आत्ता सत्ता चालू असलेली दिसते. जी वक्तव्य येत आहेत, आता त्यांना वाटतंय की कुठेतरी संजय राऊतांची वक्तव्य पराभवाला कारणीभूत ठरली. संजय राऊत रोज सकाळी 9 वाजता 10 वाजता राणा भीमदेवी थाटामध्ये ज्या काही घोषणा द्यायचे, ज्या काही वल्गना करायचे, या वल्गनांमुळे महाविकास आघाडी गाफील राहिली. उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री पदाचं उमेदवार घोषित करण्यासाठी उबाठा सेनेने जे काही प्रयत्न केले त्यामुळे काँग्रेसने ही ताठर भूमिका घेतली असं काँग्रेसला वाटतंय. दुसरीकडे उबाठा सेनेला आणि राष्ट्रवादीला वाटतंय की हा जो पराभव आहे तो मुख्यतः काँग्रेसमुळे झालाय, कारण काँग्रेस लोकसभेच्या निवडणुकीत गपगुमानपणे उबाठा सेना आणि राष्ट्रवादी सोबत आली होती. ज्या काही जागा दिल्या होत्या त्या घेऊन ती समाधानी राहिली. लोकसभेला उबाठा सेनेला सगळ्यात जास्त जागा होत्या, काँग्रेसला क्रमांक 2च्या जागा होत्या आणि मग राष्ट्रवादीला जागा दिल्या होत्या, पण काँग्रेस संतुष्ट होती. तसं जर कागदावर जर बेरीज करायची ठरली तर काँग्रेसकडे तरी 40हून जास्त आमदार होते आणि दुसरीकडे उबाठा सेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाकडे जेमतेम 13-14 13-14 आमदार होते. असं असताना काँग्रेसनी त्यांच्या दोघांच्या दुप्पट जागा लढायला हव्या होत्या, पण काँग्रेस लोकसभेला कमी जागा लढली, कारण काँग्रेस समोर गत्यंतर नव्हतं. पण लोकसभेला महाराष्ट्रात 13 जागा मिळवल्यानंतर काँग्रेसच्या आशा पल्लवित झाल्या आणि महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद हे आपल्यालाच मिळायला पाहिजे. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सगळ्यात जास्त जागा महाराष्ट्रात विदर्भात आहेत आणि त्या विदर्भात जर आपल्याला लोकसभेला एवढं मोठं यश मिळालं असेल तर आपल्यालाच यश मिळणार, याची एवढी खात्री काँग्रेसला होती की जागा वाटपाचा प्रश्न बराच काळ भिजत असलेल्या घोंगड्यासारखा राहिला होता आणि आता तो देखील एक मुद्दा झालेला आहे. विजय वडेट्टीवार यांनी सांगितलं की हे संजय राऊत आणि नाना पटोले यांच्यामधल्या चर्चांमध्ये बराच वेळ गेला, जसं काही वेळ मिळाला असता तर हे लोक प्रचारच करणार होते. लोकसभेच्या याला उद्धव ठाकरेंनी प्रचार केला, काय त्यांच्या भाषेत बोलायचं झालं तर महाराष्ट्र पिंजून वगैरे काही तो काढला, पण विधानसभेला आपलं नाव मुख्यमंत्री पदाचा उमेदवार म्हणून महाविकास आघाडीतर्फे जाहीर करण्यात आलं नाही, त्यामुळे उद्धव ठाकरे तेवढे फिरले नाहीत आणि काही जणांना वाटतं की त्याच्यामुळे यशावर परिणाम झाला. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आणखीनच वेगळं नाटक आहे, म्हणजे शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये तिकडे जे काही आमदार शरद पवारांबरोबर उरलेत त्यांच्यापैकी प्रत्येकाला खात्री आहे की जयंत पाटील हे मनाने भाजपामध्ये भाजपासोबत केव्हाच गेलेले आहेत. राजकीय कारणांसाठी ते आत्ता भाजपासोबत नाही आहेत, पण अशा माणसाला तुम्ही पक्षाचा अध्यक्ष केल्यावर पक्ष कशा प्रकारे लढणार? म्हणजे शरद पवार मेहनत करत होते, सुप्रिया सुळे मेहनत करत होत्या, पण अर्थात हे वाटणाऱ्यांमध्ये पहिला क्रमांक कोणाचा असेल तर तो जितेंद्र आव्हाडांचा आहे, कारण त्यांचं लक्ष पक्षाध्यक्षपदाकडे होतं. आणि त्यामुळे जयंत पाटील यांचं अध्यक्षपद कशा प्रकारे कच्चं होतं, कमकुवत होतं, हे सांगणार कोण तर जितेंद्र आव्हाड. आणि त्यामुळे त्यांच्यातही बेबनाव आहे. गंमत म्हणजे आता हे सगळे बेबनाव माध्यमांसमोर येत आहेत, त्याच्यावर खमंग चर्चा होत आहे आणि पराभूत झालेले हे सगळे, म्हणजे खरं तर तेव्हाच पराभव मान्य केला असता तर ह्या सगळ्या कारणांचा उहापोह नागपूरच्या हिवाळी अधिवेशनापूर्वीच करता आला असता आणि त्याच्यावर पडदा पडला असता. पण तोपर्यंत आपला पराभव झाला, अगदी आजही आपला पराभव झाला हे मान्य करायला तयार नाही. आजही आपला पराभव झाला तो EVMमुळे झाला, इलेक्ट्रॉनिक मशीनमुळे आपला पराभव झाला याची त्यांना इतकी खात्री आहे की हे लोक काही मान्य करायला तयार नाही आहेत. आणि त्यामुळे अशी जर अवस्था राहिली तर महाविकास आघाडी महापालिकेच्या निवडणुकांच्या आतच कोलमडेल याच्याबद्दल कोणतीही शंका नाही. याच्यात पुन्हा गंमत कशी झाली ते बघा. आज उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांनी बाळासाहेब ठाकरे राष्ट्रीय स्मारकाचा पहिला टप्पा पूर्ण झाल्याचं घोषित करून पत्रकार परिषद घेतली. आता बघा, ठेका दिला MMRDAने, ठेका मिळाला टाटा कंपनीला, स्थापत्यशास्त्र आभा नारायण लांबा यांचं, पैसे महाराष्ट्र सरकारचे, जागा महापालिकेची म्हणजे महापौर बंगला दिलं. मग याच्यामध्ये ठाकरे कुटुंबियांचं नेमकं योगदान काय होतं? म्हणजे तुम्हाला थोडंसं वाटेल की विषयांतर होतंय, पण वेगळा विषय केला असता या विषयावर तर तुम्ही म्हणला असता का संपलेल्या लोकांवर कशाला व्हिडिओ बनवताय. पण सांगा, बाळासाहेब ठाकरेंच्या निधनाला 10 वर्ष झाली, अजून त्यांचं स्मारक तयार नाहीये. हा पहिला टप्पा म्हणजे काय? पहिला टप्पा म्हणजे फक्त एक इमारत बांधून झाली. या काळामध्ये नरेंद्र मोदींनी स्टॅच्यू ऑफ युनिटी घोषणा करून बांधून देशातलं सगळ्यात लोकप्रिय पर्यटन स्थळ झालं. एवढा उंचीचा पुतळा बांधणं, अयोध्येत भव्य श्रीराम मंदिर उभं राहिलं, काशी विश्वनाथ कॉरिडॉर पूर्ण झाला, अशा अनेक मोठ्या प्रकल्पांची पूर्तता या काळात झाली.
तरी आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरे पत्रकार परिषदेत सांगतायत काय म्हणे 233 झाडं होती आणि एकही झाड न मारता, काय पर्यावरणाचं प्रेम, मुंबईत एवढी झाडांची कत्तल होत होती यांच्या सरकारच्या काळात. आणि म्हणे समुद्र इकडनं जवळ आहे, खाली बेसमेंट खणलं तर समुद्राचा जोर आत येतो वगैरे. अरे देवेंद्र फडणवीसांनी तिकडे मुंबई नवी मुंबई जोडणारा ट्रान्स हार्बर पूल बांधून पूर्ण केला, तो पूल संपूर्ण समुद्रात आहे आणि यांना एक बेसमेंटचा मजला बांधला तर हे काहीतरी मोठा असा मोठा प्रकल्प बांधल्यासारखं. पण पुन्हा मूळच्या विषयाकडे येतो. हे सगळं काम तर टाटा आणि आबा लांबा आणि ह्यांनी केलेलं आहे, तुमचं काय योगदान आहे? तुमचं जे योगदान आहे की त्याच्यामध्ये बाळासाहेबांचे नेमके कोणते विचार समोर आणायचे, त्याच्यात ते आज उद्धव ठाकरे लोकांना आवाहन करतात की तुमच्याकडे काहीतरी असेल तर द्या. जसं काही त्या एका प्लॉटवर महापालिका महापौर बंगल्यांच्या प्लॉटवर उभ्या केलेल्या एका वास्तूत संपूर्ण महाराष्ट्रातनं आणलेली वर्तमानपत्राची कात्रणं आणि कविता आणि लेख आणि भाषणं ठेवणार. म्हणजे अजूनही कंटेंटच्या नावाने बोंबा बोंब आहे. कारण महाविकास आघाडीत असताना जेव्हा सगळ्यांचं गुळपीठ जमलं होतं तेव्हा जे लोक हिंदुत्वाचे कट्टर विरोधक होते त्यांनाच तुम्ही बाळासाहेबांच्या स्मारक समितीमध्ये सल्लागार म्हणून घेतलं, त्यांच्या सल्ल्याने तुम्ही वागत होतात आणि आता तुम्हाला कळत नाहीये. आज उद्धव ठाकरेंनी जितके वेळा हिंदू हृदय सम्राट शब्द वापरला तेवढा आपल्या मुख्यमंत्रीपदाच्या काळात वापरला असता बाळासाहेबांबाबत तर ही परिस्थिती उद्भवली नसती. तेव्हा मग जनाब, वंदनीय, नुसतंच हृदय सम्राट हा विषय आत्ता घ्यायचं कारण म्हणजे महाविकास आघाडीला भाजपा द्वेषाशिवाय आणि फडणवीसांना मुख्यमंत्री बनवायचं नाही ह्याच्याशिवाय हाच एक कलमी कार्यक्रम होता, बाकी दुसरा कुठलाही किमान समान कार्यक्रम नव्हता. त्यांचा पराभव झाला याच्यातलं सगळ्यात मोठं कारण भाजपा आणि महायुती शर्थीने लढली. लोकसभेचा फटका बसल्यानंतर आपल्या कुठे चुका झाल्या, काय चुका झाल्या, कशा दुरुस्त करता येईल, कुठे समन्वयाचा अभाव झाला, का आपण लोकांना घराबाहेर काढू शकलो नाही, मग संघ आणि भाजपात समन्वयाचा काय अभाव होता, या सगळ्या गोष्टींचा आढावा घेऊन कामाला लागून योजना लोकांपर्यंत पोचवून त्या लोकांच्या नुसती तरतूद केली आणि नुसता विचार केला आणि यांनी असं बोलले असं न करता प्रत्यक्ष लाडकी बहीण योजनेचा फायदा लोकांपर्यंत पोचवून अशा अनेक योजना म्हणजे महामंडळं सुरू केली, स्किलिंगसाठी लाडका भाऊ योजना सुरू केली, शेतकऱ्यांना वीज फुकट दिली, या सगळ्या गोष्टी सगळ्या स्तरावरच्या गोष्टी त्यांनी केल्या. इथेच तुमचा पराभव निश्चित होता आणि त्याच्यात हा प्रत्येकाचा अहंकार जेव्हा तुम्ही एकत्र लढलात तेव्हा पराभव होणार याची इतकी खात्री होती की कोणी कोणाचे पाय ओढले नाहीत. पण जेव्हा विजयाची अंधुकशी आशा निर्माण झाली तेव्हा तुम्ही सत्ता मिळवण्यापेक्षा मुख्यमंत्री मी होणार का तू होणार याच्यावर वाद घालत बसलात आणि तो महाविकास आघाडीच्या पराभवाचा सगळ्यात मोठा फॅक्टर ठरला.
आता जर राजकीय अस्तित्व टिकवून ठेवायचं असेल उबाठा सेनेला आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाला, तर आगामी महापालिका निवडणुका, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात किमान 2-4 महापालिकांवर विजय मिळवणं प्रत्येकासाठी आवश्यक आहे. जर उबाठा सेना मुंबई महापालिकेत सत्ता जाऊ दे, सत्ता मिळणं तर अवघडच आहे, पण जर 50 जागा पण मिळवू शकली नाही तर पक्षाचं भवितव्य म्हणजे बाळासाहेबांचं जे काही जन्मशताब्दी वर्ष 23 जानेवारी 2026 पासनं साजरं करत असताना बाळासाहेबांचा पक्षच, शिवसेना पक्ष व्यवस्थित आहे आणि तो चांगल्या स्थितीत आहे, पण बाळासाहेबांच्या मुलाचा पक्ष जिवंत राहील की नाही याबाबत शंका आहे. आणि अशा वेळेला पराभवानी खचून न जाता वस्तुनिष्ठपणे चुकांचं जर आढावा घेतला असता तर ही वेळ आली नसती. पण आत्ता जे एकूण राज्यात चित्र दिसतंय तसाच औषधापुरता उरलेला विरोधी पक्ष आणि त्याचे नेते एकमेकांचे कपडे फाडतायत. याच्यातनं जी काही उरली सुरली जागा विरोधी पक्षांकडे ती जागा पण संपुष्टात येईल. कदाचित महाराष्ट्रात बिनविरोधच निवडणुका होतील की काय, अशा प्रकारची परिस्थिती येईल असं वाटत आहे. माझं असं मत आहे की महाराष्ट्रामध्ये चांगला विरोधी पक्ष पाहिजे, कुठल्याही लोकशाही व्यवस्थेमध्ये चांगला विरोधी पक्ष पाहिजे आणि तो जर होता येत नसेल तर महाविकास आघाडीतल्या घटक पक्षांनी आपली दुकानं बंद करावीत किंवा सरळ सरळ भाजपासोबत जावं आणि मग मनसेला किंवा इतर पक्षांना विरोधी पक्ष म्हणून पुढे यायला संधी द्यावी, त्याच्यातच त्यांचं खरं हित आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.